जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपल्याकडे सर्व प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत.
हं. ओके.
जसं क्लायमेटनुसार काही त्यांना डिसीज होत असतील तर त्याबद्दल प्रॉपर गायडन्स दिला जातो.
हं. याच्यासाठी काही स्पेसिफिक तुम्ही WhatsApp number वगैरे ठेवलेला आहे की कस्टमर त्यावरून डिरेक्टली तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात, की म्हणजे या ठिकाणी यावं लागतं?
अ, दोन्ही ऑप्शन आहेत आपल्याकडे.
हं.
आपल्याकडे प्रीमियम रेंजपासून अगदी बेसिक रेंजपर्यंत <clears throat> all varieties.
okay, Okay.
नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत Ratnagiri तील Petship या स्टोअरला, ज्या ठिकाणी प्रीमियम पेट प्रॉडक्ट्स मिळतात. म्हणजे तुमच्या घरी जर एखादा पाळीव प्राणी असेल तर त्याला लागणारं अन्न, ॲक्सेसरीज, इतर काहीही गोष्टी, म्हणजे पाळीव प्राण्यांना लागणाऱ्या सर्व प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी मिळतात आणि वेगवेगळे ब्रँड्स असतात त्याच्यामध्ये, त्याविषयी सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. So let's go.
Ratnagiri त मारुती मंदिरकडून मजगावला जाणारा जो रस्ता आहे तिथे एकता मार्ग जवळ हे स्टोअर आहे. ज्यावेळेस आपल्या घरी एखादा पाळीव प्राणी किंवा पक्षी असतो ना, तेव्हा घरातल्या माणसांप्रमाणेच त्यांची काळजी घ्यावी लागते आणि त्यासाठीच आहे Petship यांचं ॲक्वापेट्स हे premium pet product store. Pedigree, Drools, Royal Canin, Whiskas यांसारख्या नामवंत ब्रँड्सची प्रॉडक्ट्स इथे मिळतात. एवढंच नाही तर इथे buy one get one, up to fifty percent off यांसारख्या जबरदस्त ऑफर्ससुद्धा नेहमी सुरू असतात. पाळीव प्राण्यांना लागणारे उत्तम दर्जाचे फूड, शॅम्पू तसेच विविध प्रकारच्या ॲक्सेसरीज म्हणजेच muzzle, e collar, aquarium tanks, cages, feeding bowl हे सर्व या ठिकाणी मिळेल.
सोबतच प्राण्यांची काळजी कोणत्या प्रकारे घ्यावी किंवा एखाद्या प्रॉडक्टविषयी जर शंका असेल तर त्याविषयी मार्गदर्शन सुद्धा केलं जातं. म्हणूनच खूप कमी वेळात Petship हा लोकांची मनं जिंकणारा ब्रँड बनलाय.
नमस्कार मंडळी, मी सध्या आलेलो आहे Ratnagiri तील Aquapets Petship premium pet products या स्टोअरमध्ये. एकता मार्ग जिथे आहे Ratnagiri त्या ठिकाणीच हे स्टोअर आहे आणि या स्टोअरविषयी आपण माहिती घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार, माझं नाव मिलिंद भोवतुले.
ओके.
अं, आपण एक Ratnagiri त प्रीमियम पेट प्रॉडक्ट एक कन्सेप्ट घेऊन एक शॉप सुरू केलेला आहे.
हां.
इथे आपल्याला proper cat food, dog food, turtle food, birds food, accessories हे सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल, उपलब्ध होईल.
हं. हं. Okay. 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 ठिकाणी उपलब्ध होणार आहे. हं.
तसेच आपल्याकडे विविध प्रकारचे ब्रँड्स आहेत, अगदी बेसिक लेवलपासून प्रीमियम लेवलचे.
ओके. हं.
म्हणजे जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपल्याकडे सर्व प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत.
हं. ओके. आणि पेट्स कोणते कोणते आपल्याकडे मिळतात? परत त्यांच्या केअरविषयी काही टिप्स वगैरे दिल्या जातात का?
हो, आपल्याकडे कॅट्स, डॉग्स, बर्ड्स उपलब्ध केले जातात.
हं. ओके. ओके.
तसेच त्यांच्यासाठी लागणारे सप्लिमेंटही उपलब्ध करून दिली जातात.
हं.
आणि जसं क्लायमेटनुसार काही त्यांना डिसीज होत असतील तर त्याबद्दल प्रॉपर गायडन्स दिला जातो.
हं. ओके.
तसेच फिशसुद्धा उपलब्ध आहेत आपल्याकडे, तेही कसे ग्रूमिंग करायचे तर त्याबद्दलही तुम्हाला टिप्स दिल्या जातात.
हं. हं. ओके. याच्यासाठी काही स्पेसिफिक तुम्ही WhatsApp number वगैरे ठेवलेला आहे की कस्टमर त्यावरून डिरेक्टली तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात, की म्हणजे या ठिकाणी यावं लागतं?
अ, दोन्ही ऑप्शन आहेत आपल्याकडे.
हं.
तुम्ही इथे आलात तर आम्ही तुम्हाला प्रॉपर गायडन्स देतोच, तसे व्हॉट्सॲपवरही तुम्हाला गायडन्स दिला जातो.
हं. ओके. अ, पेट्सच्या प्रॉडक्ट्सविषयी काय सांगाल? कोणकोणती प्रॉडक्ट्स आहेत? म्हणजे फॉर एक्झाम्पल फूड तर आपल्या सगळ्यांना माहितीच असतं, पण त्यासोबतच आणखी कोणती अशी प्रॉडक्ट्स पेट्ससाठी त्यांच्या हेअर केअरसाठी किंवा बाकी गोष्टींसाठी गरजेची असतात?
बरोबर. अच्छा, नॉर्मली आपण डॉग असो किंवा कॅट असो, ग्रूमिंगसाठी आपण त्यांना शॅम्पूज लावले जातात.
हं. ओके.
तसेच आपल्याकडे प्रीमियम रेंजपासून अगदी बेसिक रेंजपर्यंत <clears throat> all Varieties उपलब्ध आहेत.
Okay. Okay. ओके.
जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण त्यांना देतो.
हं.
म्हणजे नॉर्मली बाथ करण्यासाठी असेल तर तेही देतो, किंवा स्प्रे हवे असतील काही जणांना तर तेही देतो.
ओके. हं. ओके. ओके.
पावडरही आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
तसेच समजा ट्रीट म्हणून जर म्हटलं तर आपल्याला कॅटसाठी ट्रीटसुद्धा आहेत उपलब्ध.
हं. ओके.
क्रीमी ट्रीट हवे असतील तर क्रीमी ट्रीटसुद्धा आहेत.
ओके.
ग्रेव्हीसुद्धा आहेत आपल्याकडे.
ओके.
वेट फूड आहे.
ओके.
तसेच स्प्रेमध्ये सुद्धा तुम्हाला फ्रीडम स्प्रे असे मिळतील, जेणेकरून
ओके. याचा यूज काय असतो फ्रीडम स्प्रेचा?
हां, जर आपला डॉग असेल तर त्याला काय टेक्स का फ्लीस झाला असेल तर त्यासाठी हा स्प्रे वापरला जातो, फ्रीडम स्प्रे.
हां. हां. ओके.
तर तेही आपल्याकडे उपलब्ध आहे त्यासाठी.
ओके.
किंवा हेअरफॉल होत असेल तर सेट कोट पण आपण देतो, तेही उपलब्ध आहे.
हां. ओके.
जर समजा डॉग असो किंवा कॅट असो, समजा फ्लू वगैरे काय असेल किंवा इंजरी झाली असेल तर सेटवेल आहे आपण उपलब्ध करून देतो.
हं. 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 ओके. म्हणजे केअर विषयी थोडक्यात सगळी प्रॉडक्ट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि गायडन्स पण तुमच्याकडून देतात येईल.
हो, सर्व प्रोडक्ट्स आपल्याकडे मिळतं, गायडन्ससुद्धा मिळतो आपल्याला प्रॉपर.
ओके, नक्कीच. सो आणखी फूड विषयी काय सांगाल?
फूडमध्ये आपल्याकडे पेडिग्री उपलब्ध आहे.
ओके.
डॉगमध्ये गेलात तर ड्रूल्स आहे, पेटस्टार आहे, रॉयल कॅनिन आहे, त्याचबरोबर चापी अवेलेबल आहे, मॅक्सी आहे.
हं. ओके. ओके. हं. हं.
कॅटमध्ये गेलात तर मिओ आहे, रॉयल कॅनिन आहे, विस्कास आहे, किटेम आहे, ग्रेन झिरो आहे, वर्ल्ड बेस्ट आहे, Let's bite आहे.
हं. हं. ओके. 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 ऑलमोस्ट सगळे वेल नोन ब्रँड्स आपल्याकडे उपलब्ध करून देतो.
सर्व ब्रँड आपण उपलब्ध करून दिलेले आहेत.
Thank you so much तुम्ही माहिती दिली त्याबद्दल.
Thank you. आपल्या शॉपमध्ये एक नवीन प्रोडक्ट आला आहे, एक्सपेंडेबल बॅग म्हणून.
ओके. हं.
तर नॉर्मली ज्या बॅग्स येतात त्या आपला कॅट किंवा छोट्या पप्पी असते ट्रॅव्हल करण्यासाठी.
हं. ओके.
ही जी बॅग आहे ते समजा तुम्हाला लाँग रूटला जायचं असेल तर मग त्याला थोडं अवघडल्यासारखं होतं कॅटसाठी किंवा पप्पी असेल तर.
हं. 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 हं.
तर या काय बॅगचा फायदा असा की पाठी ओपन करता येते, त्याच्यामुळे तो निवांत बसू शकतो.
ओके. ओके.
हा एक फायदा याचा.
येस. त्यामुळे Ratnagiri त Petship ब्रँडचं हिरा पेट्स या नावाचं दुसरं आउटलेट आठवडा बाजारातून काँग्रेस भुवनकडे जाणारा जो रोड आहे तिथे प्रमोद महाजन क्रीडा संकुल समोरच सुरू झालंय. तसेच Ratnagiri सिटीपासून दोनशे किलोमीटरपर्यंत पेटशिपचे प्रॉडक्ट्स तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. त्यासाठी या व्हॉट्सॲप नंबरवर फक्त हाय असा मेसेज करा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.